दीपेश ऑप्टिक्स, कम्प्युटरद्वारे डोळे तपासणी. ॲड्रेस: परिश्रम बिल्डिंग, गॅलेक्सी फोटो स्टुडिओ शेजारी, नवीन पोसरी रोड, मोहपाडा, रसायनी. चोपडा दत्तात्रय शिंदे.
7 एप्रिल जागतिक आरोग्य दिन सीआयआय स्किल सेंटरमध्ये मार्गदर्शनद्वारे संपन्न. रुग्णमित्र साथी संस्था प्रसन्न फाउंडेशनचे सल्लागार विनोद साडविलकर, फाउंडेशनच्या संस्थापिका श्रद्धा अष्टीवकर यांनी कांदिवली पूर्व येथील सीआयआय स्किल सेंटर येथील प्रशिक्षणार्थी महिलांसाठी जागतिक आरोग्य दिनानिमित्त वाद नको, संवाद पाहिजे, सन्मानातून आरोग्य सेवेचा लाभ पाहिजे या संकल्पनेतून महानगरपालिका दवाखाने, प्रसूतिगृह, सर्वसाधारण रुग्णालय, आपला दवाखाना, धर्मादाय रुग्णालयात उपचारासाठी उत्पन्न मर्यादा, शासकीय रुग्णालय, राज्य कामगार विमा रुग्णालये यांची व महात्मा फुले जन आरोग्य योजना, आरोग्य मित्र, समाज विकास अधिकारी, समाजसेवा अधीक्षक यांचे उपचार पद्धतीसाठी सन्मानातून मदत होत असल्याने रुग्णमित्र विनोद साडविलकर यांनी सांगितले. तसेच सीएससी सेंटरमार्फत अथवा QR कोडद्वारे टॅली लॉच्या माध्यमातून कायदेशीर मदतीने प्रक्रिया श्रद्धा अष्टीवकर यांनी सांगितली. मार्गदर्शन आयोजनासाठी संस्था प्रमुख दया कांगणे, शिलाई व फॅशन कोर्स केंद्रप्रमुख सौरभ शुक्ला व मुख्य शिक्षिका सीमा क्षीरसागर, प्रकाश गुप्ता यांच्या उत्तम नियोजनातून कार्यक्रम यशस्वी संपन्न झाला. रमेश चव्हाण, चारुदत्त पावसकर, किरण गिरकर, नरसिंगराव होटकर, मीनाक्षी वेलणकर इत्यादी मान्यवर उपस्थित होते. विनोद साडविलकर यांनी रुग्णमित्र संस्था भेट चर्चा थेट पुस्तिका सौरभ शुक्ला यांना दिले व कर्करोग बरा होऊ शकतो हे पुस्तक सीमा क्षीरसागर यांनी भेट दिले. समाजातील गरजू विद्यार्थ्यांनी सेंटरच्या विविध कोर्सचा लाभ घ्यावा असे आवाहन करण्यात आले. भविष्यात सेंटरमध्ये रुग्णमित्रांच्या साथीने विविध कल्याणकारी उपक्रम आयोजन करण्यासाठी सहकार्य केले जाईल अशी ग्वाही सौरभ शुक्ला यांनी देऊन मार्गदर्शकांचे व उपस्थितांचे आभार मानले. कुलाबा प्रभात लाईव्हसाठी मुंबई ब्युरो.